SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राज्यातील काजू फळ विकासासाठी महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेल्या महाराष्ट्र राज्य काजू मंडळाच्या संचालकपदी कृषी अर्थतज्ज्ञ परशराम पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर पाटील हे चंदगड तालुक्यातील गुडेवाडीचे सुपुत्र असून ते केंद्र सरकारच्या अपेडा या संस्थेच्या तज्ज्ञ संचालक पदावर कार्यरत आहेत. त्यांनी शिवाजी विद्यापीठातून कृषी अर्थशास्त्रात डॉक्टरेट आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून फॉरेस्ट इकॉनॉमिक्समध्ये पोस्ट डॉक्टरेट अभ्यास पूर्ण केला आहे. त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये कृषी अर्थशास्त्र, वनलेखा, हवामान बदल या क्षेत्रातील शैक्षणिक आणि व्यावसायिक अनुभव आहे. ते प्रतिष्ठित नेहरू मेमोरियल म्युझियम आणि लायब्ररी फेलो आहेत. सध्या भारतीय कृषी निर्यात स्पर्धात्मकतेवर काम करतात. चंदगड तालुक्यात काजू व्यवसाय व त्यावर आधारित उद्योग असून यांच्या राज्यातील अनेक घटकांना त्यांच्या महाराष्ट्र राज्य काजू मंडळावरील निवडीचा फायदा होणार आहे.